श्री.रेणुका येल्लम्मा माता मंदिराचं भूमिपूजन सोहळा संपन्न. बबलू पाशा यांच्या पुढाकाराने माजी आमदार आत्राम यांनी पंचवीस लक्ष केले मंजूर. सिरोंचा येथे कलार समाज हे मोठ्या प्रमाणात असून त्या समाजाचे कुलदैवत श्री.रेणुका येल्लम्मा माता असून त्या देवीची मंदिर यात्रा सिरोंचात नव्हती, परंतु त्या देवीच्या मंदिराची नियोजित जागा होती. त्या मंदिर बांधकामाच्या निधीसाठी सर्वत्र समाज बांधवांनी प्रयत्न केले, मात्र हे काम होणे शक्य नव्हते. तेवढ्यात कलार समाजाचे प्रतिष्ठित नागरिक यांनी सिरोंचा येथील नगरपंचायतचे उपाध्यक्ष बबलू पाशा यांना सांगितले असता बबलू पाशा यांनी संकोच न करता मी माजी राज्यमंत्री तथा अहेरी विधानसभा क्षेत्राचे विद्यमान आमदार धर्मराव बाबा आत्राम यांना सांगून निधी आणण्याचा प्रयत्न करीन असं आश्वासन दिले. नंतर बबलू पाशा यांनी धर्मराव बाबा यांच्याशी आस्थेने बोलले तेव्हा बाबांनी निधी देण्याचं आश्वासन दिले व दिलेले आश्वासन आज पूर्ण करीत नगरपंचायत सिरोंचाला पंचवीस लक्ष मंजूर करून दिले. त्याच निधीमधनं आज श्री.रेणुका येल्लम्मा माता मंदिराचे भूमिपूजन कार्यक्रम डॉक्टर धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते करण्यात आले व नंतर अजून काही निधी लागल्यास मी मंजूर करून देणार असंही बाबांनी आश्वासन दिले. यावेळी नगराध्यक्ष फरजाना मॅडम, नगरपंचायत सिरोंचा बबलू पाशा, उपाध्यक्ष नगरपंचायत सिरोंचा, न्यूज एटीन लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी महेश तिवारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष मधुकर कोल्लुरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिल्हा महिला उपाध्यक्ष व्यंकटलक्ष्मी आरवेल्ली, नगरसेवक जगदीश रालबंडीवार व नगरपंचायतचे सर्व नगरसेवक व नगरसेविका आणि समाजाचे प्रतिष्ठित रंगू बापूजी, अरिगेला दामोदर गट्टू, सीता तापती, पत्रकार मुरलीधर मार्गोणी व समाज बांधव आणि भगिनींनी बहुसंख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्टर रवी बारसांगडी, नवस्वराज्य न्यूज प्रतिनिधी, gadchiroli.
रेणुका देवी येल्लम्मा देवी जी का यहाँ पर ज़मीन जो यहाँ पर है, काफ़ी सालों से लोग पूजा करते थे, आते थे और वो कार्य चल रहा था, परंतु अभी वस्तुस्थिति में आज उसका भूमि पूजन किया गया नगर पंचायत के माध्यम से। यहाँ पर मैं आया हूँ और पच्चीस लाख रुपए नगर पंचायत की ओर से यहाँ पर दिया गया है और एक भव्य दिव्य मंदिर यहाँ बनने जा रहा है और मुझे पूरा विश्वास है कि इसका फ़ायदा सभी जो लोग हैं, भक्तगण हैं, उनको होगा। धन्यवाद।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.